पहिलीच बातमी mumbai महापालिका निवडणुकीसंदर्भातली आहे, कारण mumbai निवडणुकीसाठी काँग्रेसनं एकला चलो रेचा नारा दिलाय. congress प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. याआधी देखील विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये अधिकची चुरस वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
mahavikas aghadi म्हणून काम केलं. आम्हाला ज्या सीटा पाहिजे होत्या त्या सीटा आम्हाला मिळायला पाहिजे होत्या. पण आमचं आज एक साधाच म्हणणं आहे की आमची एक विचारधारा आहे, त्या विचारधारेला घेऊन आम्ही येणाऱ्या काळात जाणार. आम्ही ज्या ज्या वेळा ज्या ज्या पक्षाबरोबर गेलो तिथे आम्ही प्रामाणिकपणे काम केले, पण आमच्या विचारधारेला बरोबर घेऊन जाणारा, आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठेवणारा आणि देशाचं संविधान मानणाऱ्या पक्षाबरोबरच आम्ही जाणार. कायदा सुव्यवस्थेला जी लोकं मानतात, आम्ही देशाच्या संविधानाला मानतो, त्या लोकांबरोबर आम्ही करू. त्यांचा जो निर्णय असेल तो shivsena पक्षाने त्यांचा त्यांचा कानून असं कधीच सांगत नाही किंवा कायदा असं कधीच सांगत नाही की तुम्ही तो कायदा हातामध्ये घेऊन कोणाला मारा. कायदा हे सांगतो की तुम्ही तुमची लढाई लढण्याचं काम करा. संविधानिक वेगळे वेगळे हत्यारे आहेत, तुम्ही त्याचा वापर करू शकता. संविधानाने प्रत्येक गोष्ट दिली आहे, तुम्हाला वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म दिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा आवाज करू शकता, तुम्ही तुमचे मत मांडू शकता. पण तुम्हाला हा अधिकार संविधानाने दिला नाही की तुम्ही कायद्यामध्ये राज्यामध्ये राहायचा आणि कायदा हातामध्ये घ्यायचा. त्यामुळे या मताशी आम्ही बिलकुल सहमत नाही की कोणाला मारलं पाहिजे किंवा तोडलं पाहिजे किंवा जसं मी मगाशी म्हटलं की तुमची ताकद तुम्ही, त्यापेक्षा आम्ही कायद्यानुसार भांडू.
मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत आणि त्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर mahavikas aghadi म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत याच्यासाठी पक्षप्रमुख म्हणून जे जे आमच्या पक्षाबरोबर आहेत त्याचे सगळे पक्षप्रमुख म्हणून याचा विचार करतील.
mumbai महापालिकेत देखील congress स्वतंत्रपणे निवडणूक लढवते अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेणार का नाही मला माहीत नाही, पण घेतील ते काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, mumbai महानगरपालिका आता जाहीर झालेली नाही.
साहेब.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे. जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र या ठिकाणी महायुती निवडून येईल.
मला वाटतं त्यांच्या पहिलं बाहूत बळ राहिलं का चेक करावं. परंतु ठीक आहे, खोटा आत्मविश्वास का होईना घेऊन ते आत्मचिंतन करतायत हेही नसे थोडके, परंतु आत्मचिंतन करून अंमलबजावणी व्हायला पाहिजे. रडीचा डाव खेळू नये. नाही तर आत्मचिंतनात पुन्हा वोटचोरीचा आपण परत हे करूया, पुन्हा आपण खोटं काय नॅरेटिव्ह सेट करूया, अशा प्रकारचे रडत बसलात तर तुम्ही सतत पडत बसणार, हरत बसणार.